नमस्कार भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे यावर्षी जन्मशताब्दी वर्षदेखील आहे आणि मुंबईकरांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं सरकार आणून खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांना वंदन करण्याचं काम मुंबईकरांनी केलेलं आहे एका बाजूला उबाटा गटाच्या माध्यमातून वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पायदळी तोडवण्याचं काम केलेलं असताना मुंबईकरांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे विचार खरे वारसदार कोण आहेत हे ओळखलं आणि या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने बाळासाहेबांना अभिवादन करत वंदन करत त्यांच्या विचाराचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार मुंबईमध्ये आणलेलं आहे याबद्दल मी तमाम मुंबईकरांच्या वतीनं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो वंदन करतो की त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्याचं काम भारतीय जनता पार्टी एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून सुरू आहे खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववाद रुजला आणि एक हिंदुत्ववादाची ज्वाला प्रज्वलित करण्याचं काम केलं आज एकनाथजी शिंदे असतील किंवा पूर्ण शिवसेना असेल ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जात आहेत दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे असतील आदित्य ठाकरे असतील किंवा जनाब संजय राऊत असतील हे बाळासाहेबांचे विचार पायदळी तोडवण्याचं काम करतायत आणि एका बाजूला एम आय एम असेल दुसऱ्या बाजूला काँग्रेस असेल यांच्याबरोबर छुप्या आघाड्या करून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा अपमान करण्याचं काम उबाटा गटाच्या माध्यमातून आणि जनाब संजय राऊत यांच्यामार्फत केलं जातं परंतु मुंबईकरांनी उबाटा गट आणि जनाब संजय राऊत यांची ही चाल ओळखली आणि मुंबईमध्ये आज भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचं सरकार अतिशय स्पष्टपणे निवडून दिलं आणि मुंबईमध्ये महायुतीचा महापौर होणार यावर मुंबईकरांनी शिक्कामोर्तब केलं खर तर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि राज ठाकरे यांनी याचं सर्व श्रेय देवेंद्रजींना दिलं होतं देवेंद्रजींमुळे हे दोन्ही भाऊ एकत्र आलेत आमची त्यांना एवढीच शुभेच्छा आहे की त्यांनी कायम एकत्र राहावं परंतु ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे यांनी रस्त्यांना सात नगरसेवक निवडून आले होते आता युती झाल्यानंतर फक्त सहा नगरसेवक निवडून आले दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनी उद्धवजी ठाकरे यांना प्रचंड मदत केली परंतु उद्धवजी ठाकरे यांनी राज ठाकरे यांना अजिबात मदत केलेली दिसत नाही कारण आकडेवारी सांगते मनसेचे फक्त सहा नगरसेवक निवडून येतात याचा अर्थ उबाटा गटाने उद्धवजी ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या पाठीत देखील खंजीर खुपसलाय आणि पाठीत खंजीर खुपसल्यामुळे मनसेचं इंजन रुलावळून घसरलं आणि फक्त सहा जागा मुंबईमध्ये निवडून आल्या तर मनसेला देखील उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणे चांगल्या जागा निवडून येणं अपेक्षित होतं परंतु उद्धवजी ठाकरे यांची पाठीत खंजीर खुपसण्याची केसानं गळा कापण्याची परंपरा कायम राहिली आणि दुर्दैवानं आपल्या भावाचा देखील केसाने गळा कापण्याचा प्रयत्न उद्धवजी ठाकरे यांनी केला खरं तर सन्माननीय राज ठाकरे हे कधीही वैयक्तिक फायद्यासाठी कुठलीही भूमिका घेत नाहीत याआधी देखील लोकसभेला त्यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला होता त्याच्यानंतर आपण बघितलं की महापालिकेमध्ये ते उभाटा गटासोबत येतो परंतु त्यांना लक्षात आलं की खरा धोका देणारा कोण आहे उद्धवजी ठाकरे यांनी राज ठाकरे यांना धोका दिला त्यांचे नगरसेवक निवडून येऊ दिले नाही दोन हजारच्या देखील म्हणजे दोन हजार आठला आपल्या घरातनं बाहेर पडण्यासाठी स्वतः राज ठाकरे यांना घरातन बाहेर काढण्यासाठी उद्धवजी ठाकरे जबाबदार होते आज कल्याण डोंबिवलीमध्ये राज ठाकरे यांनी लवचिक भूमिका घेतली आणि महायुतीला पाठिंबा दिला येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे हे आपले शत्रू कोण आहेत आणि मित्र कोण आहेत खरे भाऊ कोण आहेत आणि भावाच्या नावावर आपल्या पाठीमध्ये खंजीर खूप असणारे कोण आहेत हे ओळखतील आणि पुन्हा एकदा महायुतीच्या सोबत ते येतील अशी अपेक्षा आहे कारण राज ठाकरे यांचा अपमान करण्याची एकही संधी उद्धवजी ठाकरे यांनी सोडली नाही आता देखील सहा नगरसेवक निवडून आणून त्यांच्या पाठीमध्ये खंजीर कोपसलाय त्यांचा अपमान केलाय मला खात्री आहे राज ठाकरे या अपमानाचा बदला घेतील